भाजपवाल्यांनी क्रांतिकारकांची माहिती ब्रिटिशांना पुरवली, संजय राऊतांचा गंभीर आरोप. भाजपवाले सगळे ब्रिटिशांचे मुखाबीर होते. भाजपवाल्यांनी क्रांतिकारकांची माहिती ब्रिटिशांना पुरवली असा गंभीर आरोप शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलेला आहे. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात तुम्ही कुठे होते असा सवाल देखील संजय राऊत यांनी केला आहे. ते मुंबईत पत्रकारांशी बोलत होते. संजय राऊत म्हणाले, देशाचा इतिहास फार मोठा आहे आणि भाजपच्या लोकांना त्या इतिहासाशी काही घेणं देणं नाही. भाजपचे लोक कधीच पंडित नेहरू, महात्मा गांधी घडवू शकले नाही. त्यांचं म्हणणं आहे की देश 2014 साली जन्माला आला. मी तर म्हणतो की भाजप 2014 साली जन्माला आलेला आहे. बाबरी एपिसोड त्या आधीचा आहे.
मी काल म्हटले पळपूट आहे, हे रणछोडदासाचे पळपूट आहे. इतिहास त्यांनी भारतीय जनता पक्षाचाच पाहायला पाहिजे. शिवसेना या आंदोलनात कुठे होती? भारतीय जनता पक्षाचे तेव्हाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष सुंदरसिंग भंडारी यांचं स्टेटमेंट काय आहे त्यावेळेला, की बाबरी पाडण्याचं कृत्य हे शिवसैनिकांनी केलं आहे, भाजपने केलेलं नाही. हे अधिकृतपणे भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते आणि राष्ट्रीय उपाध्यक्ष सुंदरसिंग भंडारी यांचं स्टेटमेंट आहे. पळून गेले. लालकृष्ण अडवाणी यांचं नंतरचं स्टेटमेंट पहा तुम्ही. अडवाणी जे होते रथयात्रेच्या निमित्तानं, पण ते म्हटलं की आमचं काम नाही. मग कोणी गेलं? आकाशातून मारेकरी आले होते, ते शिवसैनिक होते. लोणचा असेल, चटणी असेल, मिरची असेल, बरं का, अजून काय असेल, पण ते आम्हीच होतो करणारे, शिवसैनिक होते. बाळासाहेब ठाकरे जबाबदारी घेतली, पळून नाही गेले पळपुट्यांसारखे. आणि ज्यांचा भारत 2014 नंतर निर्माण झाला हिंदुस्थान, ते रामापेक्षा कधी मोठे झाले. रामाची लढाई ही रामाचं महत्त्व आणि प्रतिष्ठा टिकवण्यासाठी झाली, त्या मंदिराची लढाई. गर्व से कहो हिंदू है ही गर्जना बाळासाहेब ठाकरेंच्या मुखातून जेव्हा निघाली तेव्हा या देशामध्ये चैतन्य निर्माण झालं. हे कोणी विसरू नये. शिवसेनेचे योगदान जे विचारतायत त्यांना आमचा प्रश्न आहे, तुम्ही कुठे होतात? तुमचे फक्त पळण्याची ठिकाणं, लपण्याची ठिकाणं आमच्याकडे आहेत. कुठल्या बिळात तुम्ही कधी लपला होतात हे सगळं आमच्याकडे आहे. स्वातंत्र्य लढ्यापासून तुम्ही कशी माफी मागत आलेला आहात ब्रिटिशांची, हे ब्रिटिशांचे मुखाबीर होते सगळे लोक. स्वातंत्र्य लढ्यामध्ये क्रांतिकारकांच्या विषयी माहिती देणं ब्रिटिशांना, यात हे लोक फार पुढे होते. ते या देशाचे राज्यकर्ते झालेले आहेत. हे दुर्दैव देशाचं आहे. म्हणून त्यांचा इतिहास 2014 नंतरचा आहे आणि आमचा इतिहास प्राचीन आहे. 150 वर्षाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये या देशानं जो संघर्ष केला त्या संघर्षामध्ये हे लोक कुठेच नव्हते. मला आता कुणाची नावं घ्यायची नाहीत.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.